आदरणीय आमचे सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे नेते नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर मराठवाडा आणि या भागामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करणारे आमचे दुसरे नेते आदरणीय अशोकराव चव्हाणजी, आदरणीय डॉक्टर तुषार राठोडजी, आदरणीय संतोष हंबर्डेजी, आदरणीय अमरजी, सर्व नांदेड आणि या परिसरातील सर्व उपस्थित सर्व मान्यवर, आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज दिनकर दहिफळे, गजानन मुंडे, अजित साबळे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व किनवट आणि या परिसरातील सर्व गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे या सर्वांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे, हे मी आपणा सर्वांना घोषित करतो आणि हे आश्वासित करतो की ज्या विकासाच्या आणि ज्या राष्ट्रीयत्वाच्या धाग्याला धरून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने आपल्या बरोबर शंभर टक्के राहू आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची विचारसरणी ही गावागावामध्ये, शहरामध्ये, या सर्व ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे पोहोचवण्यासाठी तुमचं सहकार्य हे आम्हाला लागणार आहे. तुम्ही आणि आम्ही दोघांनी मिळून हे एकत्रपणे करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.